हाय फ्रेंड, प्रीती किचनमध्ये सर्व बहीण भावांचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बनवणार आहोत घी. तर बघा, एवढी मोठी वाटी भरलेल्या मलाई आहे, ही 8 दिवसाची आहे. आणि मला जास्त काही दूध नसतं, दिवसाआड अर्धा लिटर आणते, म्हणून मग एवढीशी मलाई आहे. तर आपण हे आता याचं घी बनवू. आता आपण याला मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊ आणि आपण हे छान असं बारीक करून घेऊ. तर बघा, मी असं मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेलं आहे आणि एवढा असा आहे, अर्धा भांडा आहे. तर आपण आता याच्यात थोडंसं पाणी घालू आणि मिक्सरला फिरवून घेऊ. तर पहा, छान असं मी मिक्सरला फिरवून घेतलंय. आता आपण हे कढईमध्ये काढून घेऊ आणि 2-3 पाण्याने धुवून घ्यायचं. तर मी कढईमध्ये काढून घेते. तर बघा, असा मी काढून घेत आहे गोळा. याला मी धुवून घेणार आहे. एक पाण्याने धुतले मी. आता मी याला धुवून घेते. तर तुम्ही बघू शकता, एवढा असा छान असा मी गोळा काढून घेतलेला आहे आणि धुवून घेतलाय. धुवून का माझ्या मैत्रिणींना, तर त्याचा वास वगैरे येत नाही म्हणून तुपाला. मलाही 8 दिवसाची आहे ना, म्हणून मी धुवून घेतलेला आहे आणि पाणी ठेवलेलं नाही त्याच्यात. आता आपण हीच कढई अशीच गॅसवर ठेवू आणि गॅस आपण पेटवून घेऊ आणि पहिलं स्लो गॅसवरच हे करू आपण. मीडियम गॅसवरती मी ठेवलेलं आहे आणि आता आपण याला छान असं तूप काढून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता, इथे छान असं वितळलेलं आहे आणि आता याला आपण छान असं तूप बनेपर्यंत असं हलवून घेऊ आणि स्लो गॅसवरती तूप आपलं छान असं बनवून घेऊ आपण. आणि असं ढवळलं नाही तर मग ते पूर्ण करपेल खाली. तर तूप सुटेपर्यंत थोडं अधूनमधून ढवळत राहायचं. आणि फास्ट गॅसवर जर केलं तर तुम्ही पूर्ण ते असं आपला भात कसं, डाळ भात कसं आपण टोपात वगैरे शिजवलं तर ते उतू जातं, तसं तुपाचं पण आहे. तर तूप पूर्ण कढईच्या बाहेर जाईल म्हणून स्लो गॅसवरच बनवायचं. तर छान असं तूप बनेपर्यंत आपण स्लो गॅसवरती असं ढवळत राहायचं अधूनमधून.
आणि त्याचसोबत असं मिक्सर चालू होता आणि मग मी काय केलं, छान अशी बघा दिसत आहे की नाही, छान अशी खोबऱ्याची चटणी पण बनवून घेतली त्याच्यासोबत. तर मिक्सर चालू होता तर म्हटलं चला थोडंसं तोंडी लावायला चटणी बनवूया. तर याच्यात मी फक्त खोबरं थोडंसं एकदम म्हणजे नाही का थोडंसं एकदम भाजून घेतलं आहे आणि मीठ, मिरची, मिरची पावडर आणि लसूण एवढंच टाकलेलं आहे. आणि एवढंच टाकून मी हे छान अशी चटणी बनवलेली आहे. तर बघा असं तूप आपलं अर्ध रेडी झालेलं आहे, अजून थोडंसं बाकी आहे. तर आपण ते छान असं हलवून, करपलं नाही पाहिजे, हलवत राहायचं. तर बघा छान असं आपलं तूप रेडी आहे. तर आपण आता ह्याच्यामध्ये कोणी कोणी काय काय टाकतं, तुळशीची पानं, कोणी मेथीची पानं, हे दांड्या सुकवून, आणि कोणी राखेचा ढेपसा माझी आजी टाकायची, पाणी त्याच्यावर टाकायची आणि ते पिळायची. पण मी काहीच नाही टाकणार आहे कारण मला उपवासाला पाहिजे ना म्हणून. तर चला आपण छान असं थंड झाल्यावरती भरून ठेवू. तर बघा आपलं तूप थंड झाले, आता आपण याच्यात ओतून घेऊ मडक्यात. आणि मी मडक्यात तूप ठेवते, छोटंसं मडकं आणले आणि गाळून घेऊ छानपैकी. आणि हे खाली राहिले ना याचा आपण छान असं चपाती आणि गूळ टाकून मलिदा करू. तर कसं वाटलं माझं तूप बनवण्याची पद्धत नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बघा असं माझं घी बनलं आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.